चक्रधर स्वामीचा 1195ला या ठिकाणी वास्तव्य झालं. दसऱ्यापासून तर शिमग्यापर्यंत 6 महिन्याची इथं 6 महिन्याचं वास्तव्य आहे. 8 दिवाळ्या महाराष्ट्रात केल्या, त्यापैकी 6व्या नंबरची दिवाळी या ठिकाणी चक्रधर स्वामीने केलेली. 2 वेळा, एकदा पहिल्यांदा आले डोमेग्रामहून इथं आले, 4 महिने राहिले, 6व्या नंबरची दिवाळी करून रांजणगावला गेले आणि दुसऱ्या वेळेला डोमेग्रामहून आले आणि टाकळे बांधून आले आणि इथं 2 महिने राहिले आणि पैठणला गेले. असे 2 वेळाला स्वामी या जागेवर आले आणि 2 महिने येऊन 2 प्रकारच्या नाही पण ह्या 32 प्रकारच्या लीळा तयार केलेल्या आहेत. पण त्याच्यात मुख्य म्हणजे स्वामींची 6व्या नंबरची दिवाळी या ठिकाणी झालेली आहे. 8 दिवाळ्यापैकी 6व्या नंबरची दिवाळी चक्रधर स्वामींनी या जागेवर करून आनंद सर्व ह्या तालुक्याच्या लोकांना सर्वांना आनंद प्राप्त करून दिला. ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी 1212ला सांगितली, नदीनं 1305ला पात्र बदललं आणि आपले स्वामी आले 1195. असा हा इथला इतिहास आहे. सरकारने सरकाराला 16 एकर 20 गुंठे जागा दिली. आपलं म्हणणं आहे फक्त 16 एकर 20 गुंठे तुमची जागा तुम्ही तुमची जशीची तशी मोजणी बांधायला ठेवलेली आहे ती घ्या आणि बाकीची राहिलेली जागा ती आमच्या देवस्थानाची आहे. निकाल झालेला आहे. 1 एकर 9 गुंठे जागा आपल्या देवाला मिळालेली आहे. पण सिटी सर्वे झालेला आहे, पण खुना करायच्या राहिल्या आणि खुला करून 5 महिने गप बसून त्या 6व्या महिन्यात त्यांनी तिथं अपील केलं आणि त्या अपिलामुळं आता परत केस 1 2 बेग बेदोनी 4 चालू झालं. दंडवत प्रणाम.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
जय.
बाबा, सरकार निवडून आलेला आहे.
हा.
पहिले जे सरकार होतं तेच निवडून आलेलं आहे.
हा.
त्या सरकारने भरपूर सारा महानुभाव पंथाला दान दिलेला आहे.
हा.
प्रत्येक महानुभाव संप्रदायाच्या तीर्थस्थानापासून महामार्ग म्हणजे रस्ते झाले पाहिजे, सडक झाली पाहिजे, ही योजना राबवलेली आहे.
हा. हा.
मात्र इथं रस्ता अजूनही झाला नाही आणि इथं कोणत्या सुविधा पण दिलेल्या नाहीत, त्या पण झाल्या पाहिजे.
हा. हा.
आणि लवकरात लवकर ताबडतोब करा असं सर्व महानुभाव पंथीयाच्या वतीनं कळकळीची विनंती आहे सरकारला.
मग तुम्ही त्याचं तेवढा प्रयत्न करा. हा. सरकारला. हो, दंड हे तुमचं नाही कार्ड घेतलं.
दंडवत प्रणाम.
हा, दंड चांगली गोष्ट आहे. आनंद असं सहकार्य असू द्या. तुम्ही बी व्हॉट्सअपला योग्य ते पाठवा. हो.
हे बघा आपले देव कसं म्हणजे साधारण उगा शेड बांधून राहिले जसं काय की माणूस राहिला असं.
हा.
मात्र आमचे प्रभू जर आमचे देवस्थान जर असे राहत असाल, जर कुठल्या प्रकारची सोय नसेल तर आम्ही कसं भक्तांनी कसं सरकारला प्रोत्साहन करायचं, मोठा प्रश्न गंभीर पुढे उभा आहे सरकारच्या पुढे आता. कारण सरकार निवडून आलेलं आहे आणि सरकारनं महानुभाव पंथाकडे ताबडतोब लक्ष दिलं पाहिजे.
असं सर्व महानुभाव पंथाच्या वतीनं कळकळीची मुख्यमंत्र्याला विनंती आहे, उपमुख्यमंत्र्याला देवेंद्र फडणवीस.
नेवाशाचं तर करायचंच करायचं नाही ते असं मनात साऱ्याच्या नेवाशाचं मंदिर ताबडतोब त्यांनी
हां हां
महास्थान आहे,
मंदिर मनात घ्यायचं, महास्थान आहे.
हा
महास्थान. ओके.
एवढी अपेक्षा साऱ्याचीच आहे, कळकळीची
फार अडचणीत आहे मंदिर.
हो,
विनंती आहे.
हां
एवढा प्रयत्न करा बाबा हो, चांगलं होईल.
ओके.
अशी हात
दंडवत प्रणाम.
हो.
माझी सुद्धा कळकळ. मी गेली 27 वर्षापासून इथं येणं देतो आणि 27 वर्षापासून माझं इथं तळमळ, जसा पाण्यातून मासा वाळूत टाकला आणि जसा तडफड करतो तसा या महानुभाव पंथामध्ये मी जवळजवळ 27 वर्षापासून निसा तळमळ करतो.
हम्म हम्म
कोणती आई कोणता बाबा कोणी काही इथं काही करीना आणि एवढी तुमच्या करून हे व्हॉट्सअप मार्फत तुम्ही हे सरकारला कळवा आणि लवकरात लवकर हे मंदिर उभा राहावा आणि रस्ता यायला जायला मिळावा. मला ही कोणत्याही प्रकारची आशा नाही. मला इथं मला कोणाची देवपूजा नको, कोणाचं महंतकी नको, कोणाचे काहीच नको. मला माझा फक्त देवाची जागा, माझ्या देवाला पुढं हे परंपरेला नमस्कार करायला राहावी, हीच माझी कळकळीची विनंती आहे. माझी दुसरं काहीच म्हणणं नाही. दंडवत प्रणाम.
सरकारला जर ह्या वयामध्ये आपल्याला फक्त देवाचे आणि देवाचीच एकनिष्ठ भक्ती असणारे भक्त जर व्याकुळ होत असेल तर खूप मोठा सरकार पुढं गंभीर प्रश्न आहे. कारण सरकारनं फिरावं, नशेमध्ये राहावं, राजकारणाच्याही नशेमध्ये राहावं, पण राजकारण एवढंही करू नये की निकाल देऊन पण आम्हाला असं अंधारामध्ये ठेवणं हे चुकीचं आहे. कारण ताबडतोब ह्याच्यावर निकाल देण्यात यावं कृपया करून. कळकळीची विनंती सर्वांच्या वतीनं. दंडवत प्रणाम.
मी लई आठवण करते, 6 वर्ष झालं आलते.